नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त शेतकरी बांधवांसाठीच नाही तर घरातील आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक सुपर डुपर गुड न्यूज आपण घेऊन आलेलो आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबद्दलची सर्वात मोठी आणि ताजी गरम गरमागरम बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जर तुम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 1500च्या हप्त्याची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमच्या खात्यात पैसे कधी जमा होणार आणि एक महत्त्वाची डेडलाईन कोणती, एक महत्त्वाची शेवटची तारीख कोणती, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग वेळ न घालवता थेट विषयावरती जाऊया. ती आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या थकलेल्या हप्त्याचं वितरण आज म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 पासून होणार आहे. जी बहीण हप्त्याची वाट पाहत होती तिची प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे. 4 नोव्हेंबरपासून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी होईल आणि 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात हा सन्मान निधी वितरित केला जाईल, अशा पद्धतीची महत्त्वाची न्यूज घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यापूर्वी राज्य शासनाने निधी वितरित करण्याला मंजुरी सुद्धा दिली होती आणि आता प्रत्यक्ष पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लवकरच तुमचा मोबाईलमध्ये किंवा मेसेज येईल किंवा तुमच्या खात्यावरती असे असे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा अपडेट काय आहे तर eKYCची प्रक्रिया. आता मित्रांनो, ही बातमी जितकी महत्त्वाची होती तितकीच पुढची बातमी सुद्धा महत्त्वाची या ठिकाणी ठरणार आहे. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंतच पैसे पोहोचवण्यासाठी eKYC करणं अतिशय बंधनकारक शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आता ही तारीख तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. eKYC करण्याची अंतिम मुदत आहे 18 नोव्हेंबर 2025.
आता जर तुमच्या आईने, पत्नीने किंवा बहिणीने अजूनही eKYC केली नसेल तर 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, लक्षात असू द्या. या मुदतीत जर तुमची KYC पूर्ण झाली नाही किंवा तुम्ही करून घेतली नाही तर तुमचा पुढील हप्ता या ठिकाणी थांबवला जाऊ शकतो, तुम्हाला लाभार्थीमधून अपात्र करण्यात येऊ शकतं. म्हणून आत्ताच तपासा. जर KYC राहिलेली असेल तर तातडीने ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन किंवा जवळच्या सेवा केंद्रावरती ती पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, एका बाजूला ऑक्टोबरचा हप्ता आजपासून जमा होत आहे, म्हणजे 4 तारखेपासून जमा होते आणि दुसऱ्या बाजूला 18 नोव्हेंबरपर्यंत KYC पूर्ण करून घेण्याची घाई आहे. ही दोन्ही कामं वेळेत पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला दर महिन्याला 1500चा सन्मान निधी नियमितपणे मिळत राहील. ही माहिती तुमच्या घरातील, परिसरातील आणि शेजारील प्रत्येक पात्र महिला भगिनीपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती, महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील माहितीत महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय किसान मित्रांनो.